मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या योजनेचा कालावधी पाच महिन्यांनी वाढवण्यात आला आहे या योजनेचा कालावधी अगोदर सहा महिन्याचा होता आता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून योजनेचा कालावधी एकूण अकरा महिन्याचा करण्यात आला आहे अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे तो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि अकरा महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे आता नको प्रत्येक याच्यात नको प्रत्येकाच्यात एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की अकरा महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये कारण अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही अप्रेंटिस आहेत त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे त्यामुळे अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे ते कार्य प्रशिक्षणात आपल्याला घ्यायची आहेत त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे आ...